पेड तालुका आंबेगाव येथे रानवारा पेट्रोल पंपांच्या मागील बाजू जो रस्ता ढमाले वस्तीकडे जातो तेथे एका अज्ञात चोरट्याने वृद्ध महिला सीताबाई रामदास ढमाले यांच्या गळ्यातील नव्वद हजार रुपये किमतीचे बोरमाळ हिसकावून पळ काढला त्यावेळी सीताबाई रामदास ढमाले यांनी विरोध केला असता चोरट्याने त्यांना लाथ मारली व त्यांना खाली पाडल्या त्यांचा खुबा मोडला असा स्वरूपाचा गुन्हा सोमवारी घडलाय तसेच याबाबत तक्रार सीताबाई रामदास ढमाले यांच्या वतीने मंचर पोलीस स्टेशनला देण्यात आलेली आहे नंतर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक अधिक तपास करत आहेत पेठ तालुका आंबेगाव हद्दीमध्ये पुणे नाशिक महामार्गाच्या कडेला सी एन जी पेट्रोल शेजारी रानवारा हॉटेल आहे त्या हॉटेलच्या मागील बाजूने ढमाली वस्तीकडे रस्ता जातो मेंगडेवाडी येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम उर्गून आल्यानंतर सीताबाई ढमाले या आपल्या घराकडे शेताच्या रस्त्याने निघाल्या होत्या त्यावेळी एका चोरट्याने घेऊन त्यांच्या कड्यातील बोरमाळ हिसकावली ती जवळजवळ नव्वद हजार रुपये ते एक लाख रुपये दहा हजार रुपये किमतीची होती चला तर पाहूया सीताबाई ढमाले यांचे कुटुंबांनी काय मुलाखत दिली आहे सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि ही घटना कधी घडली हे सांगा जयश्री विलास ढमाले त्या मेंगडेवाडीला गेल्या होत्या रक्षाबंधनसाठी आणि मग सोमवारी येत असताना रानवाऱ्याच्या पाठीमागे उतरले तिथे आणि मग ते तो तिथं असं चोरट्यांनी वर त्यांच्यावर हल्ला केला गळ्यातलं ओढलं ते आणि मग त्यावर त्यांना ढकलून दिलं असेल ढकलून दिलं पडल्या त्या आणि मग नंतर तिथं एक तोत्रे म्हणून एक सारिका तोत्रे ती चालली होती रस्त्याने मग आजीने ते तिला आवाज दिला मग ती आली तिथे आणि तिला आजीने मग ती सारिका तोत्रेने आम्हाला फोन केला की आजी इथं पडलेली आहे आहे तिच्यावर असं चोर चोरट्यांनी हल्ला केलाय गळ्यातलं ते ओढून नेले तोडून आणि आजीला उठका ते येत नव्हतं काहीच येत नव्हतं रडत होती आजी जोरजोरात मग आम्ही गेलो आजीला उठवलं तर त्यांना उठता पण येत नव्हतं काहीच नव्हतं मग आम्ही त्यांना आमचे धीर त्यांच्या पा पाठोशी म्हणजे बसून त्यांना गाडीत बसून आणलं आणि तृप्ती हॉस्पिटलला आधी ॲडमिट केलं तिथे एक्स रे वगैरे काढले परंतु नंतर आम्ही म निर्दय घेतला पारगाव येथे त्यांना ॲडमिट केलं परत आता आजी हॉस्पिटलमध्येच आहे का घरी आणले हो हॉस्पिटलमध्येच आहे आता सोमवारीच त्यांना ॲडमिट केले संध्याकाळचं आणि आता साधारणपणे आजीच्या गाड्यातलं ऐवज हा किती तोळ्याचा असावा असू शकतो आणि तुम्ही आता आजीला ऍडमिट केलेले अजून आजी उपचार घेतात पण या हॉस्पिटलचा एकंदरीत खर्च किती येऊ शकतो डॉक्टरांनी एक लाखापर्यंत खर्च तसं सांगितलं आहे पण अजून पुढे किती होऊ शकतो किंवा काय होतंय हे काही सांगता येत नाही डॉक्टरांनी आम्हाला डिटेल एक लाखापर्यंत तो खर्च सांगितलेला आहे आता ह्या ज्या आजी समजा हॉस्पिटलमधून उपचार घेऊन घरी आल्यानंतर म्हणजे व्यवस्थित बऱ्या होतीन चालतीन हिंटीन का थोड्या हाय अपंगत्व राहीन त्यांच्यामध्ये काही हो तसं सहा महिने त्यांना पूर्ण काळजीच घ्यायला सांगितलेली आहे पण आता त्यांना बॉल बसवलेला आहे ना म्हणजे तो बॉलच टाकलेला आहे त्यामुळे त्यांना खूप त्रास होईल त्यांच्यात अशक्तपणा खूपच आहे आणि त्यांची तब्येत पण खूप आहे त्या घाबरल्यामुळे त्यांची खूप तब्येत म्हणजे हे झालं होतं त्यांना बीपी ते म्हणजे त्यांचे ब्लड प्रेशर बी पी वाढलं म्हणायचं माझी आई पेट या ठिकाणी मेघडेवाडी या ठिकाणी रक्षामधून सीताबाहेर मा जाऊ माझी आई म मेघडेवाडी येथून दुपारी ते एकच्या आसपास मेघडेवाडीमधून में निघाल्या आणि त्या रिक्षाने मेघडेवाडी पासून त्या रानवाईच्या कशी आल्या गायमुख फाट्यावरती तिथून त्या ॲटोने परत बसल्या आणि ॲटोमधून त्या रानवारा हॉटेलमा मध्या मागा काठीमागे उतरल्या रा रानवाराच्या हॉटेलमध्ये उतरल्या असताना पायपायी जात असताना पाऊल वाटे जात असताना त्यांना कोणी आदल्या दिवसाने पाळत ठेवून त्यांना मध्य जा रस्त्याच्या मध्यभागी आडवून त्यांच्या त्या सोन्याजीच्या मंगळसूत्रात टाईप होतं ते हिसकावून हिसकावून नेल्यानंतर त्या अजीब त्यांना खड्ड्यात लोक गेलं त्यांना मोठी पायाला जखम झाली म्हणजे त्याला पाठीला जखम झाली पाठीला जखम झाली असताना त्या तिथेच पटून आल्या त्या आमच्या तिका इथली कोत्रे मॅडम म्हणून होत्या त्या पायपाय चालल्या होत्या पायपाय चालल्यासाठी आजीने त्यांना हात मारली त्या तिथे जवळ आल्या त्या जवळ येऊन त्यांनी येणार त्यांना हात मारले त्या तिथं आल्यात त्यांनी मग आमच्या घरच्यांना फोन केला व इथं आजी पडलेली आहे मुख्य संपादक अयुब शेख तेफान न्यूज आंबेगाव पेठ आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क